कमी करत सगळी.
मान्यवरांना विनंती आहे की त्यांनी मंचावर जाऊन बसायचे. सर्व मान्यवरांना विनंती आहे की त्यांनी व्यासपीठावर जायचे.
मदने सर
बोला.
हे पहा, या ठिकाणी जे आयोजक आहेत त्यांना विनंती करतो की पाहुण्यांच्या कुस्त्या मातीवर लावायच्या.
Okay okay.
मॅटवर एकही कुस्ती लावू नका. पाहुण्यांना घेऊन मातीवर जायचं, मातीवर.
चालू कुस्तीनंतर अविनाश शिंदे बीड लाल पट्टीमध्ये तयार विरुद्ध प्रदीप पाटील मुंबई शहर निळ्या पट्टीमध्ये तयार व्हा. मात्याकडे क्रमांक 2 वरती.
विजय सुरोडे नाशिक जिल्हा लाल कास्टमध्ये या. नितीन चव्हाण कोल्हापूर निळ्या कास्टमध्ये तयार आहे. चालू कुस्तीनंतर आपली कुस्ती लागेल.
चालू कुस्तीनंतर भूपेंद्र राय ठाणे शहर लाल पट्टी आणि सूरज असोले कोल्हापूर निळी पट्टी माती आखाडा क्रमांक 1 वरती ताबडतोब हजर राहायचंय. संपलेल्या कुस्तीमध्ये रोहन माने सोलापूर निळी पट्टी विजयी.
हॅलो. शिवदास बोगणे हिंगोली मॅट जवळ या रेड कास्टमध्ये. अभिषेक लिमन पुणे जिल्हा ब्लू कास्टमध्ये या.
या स्पर्धेसाठी मान्य श्री प्रताप थोरवे साहेब आणि सचिनजी लोखंडे स्वागत आहे. मात्याकडा 2 नंबर होते, अतिशय तुल्यबळ लढत चाललेली. लक्ष द्या त्या कुस्तीकडं. नाथा विरुद्ध संदीप, मात्याकडा नंबर 2. तिथं माझ्या माहितीप्रमाणे परशुराम पवार कुस्ती निवेदक आहे.
लखन म्हात्रे कल्याणचा लाल पट्टीमध्ये आणि नाथा पवार सांगलीचा.
ओ निकाल म्हणतात त्या डावाला.
आणि चेप संपलेल्या कुस्तीमध्ये नाथा पवार सांगली निळीपट्टी विजय झालेला आहे. एक प्रेक्षणीय लढत झाली. अविनाश शिंदे बीड लाल पट्टीमध्ये चला विरुद्ध प्रदीप पाटील मुंबई शहर निळ्या पट्टीमध्ये चला.
पैलवान सतीश हरबा उपस्थित झालेल्या स्पर्धेला त्यांचं हार्दिक स्वागत आहे.
हॅलो हॅलो.
चालू कुस्तीनंतर
माती आखाडा नंबर 2 माती आखाडा नंबर 2 पाहुण्यांच्या हस्ते कुस्ती लागणार आहे.
पुणे जिल्हा
संतोषजी ढाकणे, दीपक गिरे. चला मान्यवर संतोषजी ढाकणे, दीपक गिरे.
अमोल वालगुडे पुणे जिल्हा लाल पट्टी आणि ओम वाघ अहिल्यानगर निळी पट्टी माती आखाडा क्रमांक 1 वरती ताबडतोब हजर राहायचंय.
चेतनजी शेलार, पहिला दीपक लोंढे, चला लवकर आपल्या हस्ते कुस्ती लागते. वैभवजी ढाकणे, Chetanji शेलार, दीपू गुरे,
I card आपण यायचं आहे आणि जातानाही I card घेऊन जायचंय, पायातली पट्टी सोडून जायचंय जाताना.
सागरजी गुंजाळ, महेंद्रजी उपाध्ये, अजयजी अवसरकर, निलेशजी हिंगे, राकेश मिसाळ, शुभम वांडेकर.
हो हो हो, हे बघा,
माती आखाडा नंबर 2 वरती कुस्ती स्पर्धेस मान्यवर आहेत वैभवजी ढाकणे, दीपक गिरे, दीपक लोंढे, महेंद्र उपाध्ये, सागरजी गुंजाळ, अजयजी अवसरकर, निलेशजी हिंगे.
पाहुण्यांच्या उपस्थितीमध्ये कुस्तीची सुरुवात होते. अविनाश शिंदे लाल पट्टीमध्ये विरुद्ध प्रदीप पाटील मुंबई शहर निळ्या पट्टीमध्ये. 79 किलो माती विभाग आखाडा क्रमांक माती आखाडा क्रमांक 2 वरती.
संपलेल्या कुस्तीमध्ये सूरज अस्वले कोल्हापूर निळीपट्टी विजयी,
तगडी कुस्ती,
अमोल वालकुडे पुणे जिल्हा लाल पट्टी आणि ओम वाघ अहिल्यानगर निळीपट्टी माती आखाडा क्रमांक 1 वरती चला ताबडतोब.
तगडी कुस्ती तगड्या पाहुण्यांच्या हस्ते लागलेली. पाहुणे तसेच होते सगळे.
मयूर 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 रोखले, एक मिनिट थांबा, पाहुणे येतील. पुढची कुस्ती लावण्यासाठी माती आखाडा नंबर 1 वरती येतील सचिनजी जांभूळकर सरपंच हिंजवडी, दत्तामामा वाकळे उद्योजक, खंडू वाळुंज मावळ तालुका कुस्तीगीर संघाचे अध्यक्ष व गुलाबराव जाधव. पुकारलेल्या मान्यवरांना विनंती आहे की त्यांनी माती आखाडा नंबर 1 वरती यायचे आहे. आपल्या हस्ते कुस्ती स्पर्धेस प्रारंभ होत आहे.
ब्रुसली बोलवा.
माती आखाडा नंबर 1 पाहुणे येत आहेत संजयजी कर्डिले, समीर शिंदे. पुकारलेल्या पैलवानांना मान्यवरांना विनंती आहे की त्यांनी माती आखाडा नंबर 1 वरती यायचंय, लवकरात लवकर यायचंय.
चालू कुस्तीनंतर संतोष पडळकर पुणे जिल्हा लाल पट्टीमध्ये आपण यायचा.
सचिनजी जांभूळकर सरपंच हिंजवडी,
अशोक सोलापूर निळ्या पट्टीमध्ये यायचा.
सुमितजी कुलकर्णी यांना देखील विनंती आहे की त्यांनी यायचे.
उपस्थित आहे, त्यांचं स्वागत आहे.
दत्तामामा वाकळे वाळके उद्योजक, खंडू वाळुंज मावळ तालुका कुस्तीगीर संघाचे अध्यक्ष गुलाबराव जाधव तसेच सनी शिंदे.
माजी नगरसेवक अजयजी दिघे,
महाराष्ट्र केसरी गट तयारीला लागा. 7 वाजता गादी आणि माती विभागाचा महाराष्ट्र केसरी गटाच्या पहिल्या फेरीला प्रारंभ होईल.
संजयजी कर्डिले.
वॉर्मिंग अप करा पैलवान. महाराष्ट्र केसरी गादी आणि माती विभाग.
चला सुमितजी कुलकर्णी, माती आखाडा नंबर 1, मान्यवर येत आहेत अजून, थांबा एक मिनिट. माती आखाडा नंबर 1, थांबा एक मिनिट. पंच तुम्ही चला, तुम्ही चला. अनिलजी वाणे, महेंद्र शिरसाट, संजयजी कर्डिले, त्यांनी विक्रमजी टाक, संजय कर्डिले यांनी या माती आखाड्याच्या नियोजनामध्ये आपल्याला पाण्याची आणि लेबरची व्यवस्था करून दिली, त्याबद्दल आयोजकांच्या वतीने त्यांचे आभार. तसेच सुहासजी शिरसाट
विजय
नाशिक लाल कास्टमध्ये आणि नितीन चव्हाण कोल्हापूर निळा कास्टमध्ये.
अमोल वालगुडे पुणे जिल्हा लाल पट्टी आणि ओम वाघ अहिल्यानगर निळी पट्टी. माती आखाडा क्रमांक 1 वरती कुस्ती लागते. पाहुण्यांच्या हस्ते सलामी दिली जाते.
यानंतर निलेश उचाळे अहिल्यानगर लाल कास्टमध्ये तयार, शुभम गट्टे जालना निळा कास्टमध्ये तयार.
ज्या क्षणाची उत्सुकता होती,
चेतन घारे पुणे जिल्हा लाल कास्टमध्ये तयार, रावसाहेब राजगे पालघर निळा कास्टमध्ये तयार.
महाराष्ट्र केसरी माती विभाग आणि गादी विभाग 7 वाजता चालू होणार. शिवछत्रपती पुरस्कारचे मानकरी भारताचं प्रतिनिधित्व करणारे प्राध्यापक दिनेश गुंड सरांनी आता सूचना केलेली आहे.
अमित तवले आकाजी कळमकर उद्योजक, विकी कानडे,
अहिल्यानगर जिल्हा कुस्तीगीर संघाचे उपाध्यक्ष व उपमहाराष्ट्र केसरी पहलवान बबन भाऊ काशीद यांचे देखील मैदानाच्या वतीने हार्दिक स्वागत.
सिद्धेश्वर जगताप,
त्यांना विनंती आहे की त्यांनी व्यासपीठावर जाऊन बसायचे.
एक मिनिट परशुराम, मातीवरच्या कुस्त्या एकदा अनाऊन्स करून ठेवा.
विजयजी जगताप.
पहिली फेरी परशुराम.
ऐका, जरा शांतता राखा. तमाम कुस्ती शौकीन, महाराष्ट्र केसरी गादी विभाग मॅच क्रमांक 2 वरती पहिल्या फेरीला आत्ताच स्पर्धा प्रमुख आंतरराष्ट्रीय कुस्ती पंच शिवछत्रपती उत्कृष्ट क्रीडा मार्गदर्शक प्राध्यापक दिनेश गुंड सरांनी 7 वाजता कुस्त्यांना प्रारंभ होईल. पहिली फेरी पैलवान Harshvardhan Sonawane Dhule red costume, Balaji Metkari Mumbai शहर blue costume, Om Singh Chandrapur red costume, Dheeraj Baraskar Dharashiv blue costume, Pratik Deshmukh Pune जिल्हा red costume, Vaibhav Mane Parbhani blue costume, Sameer Desai Kolhapur red costume, Ramchandra Kamble Solapur blue costume, Hanuman Urgule Hingoli red costume, Sagar Kharat Solapur blue costume, Shivraj Rakshe Nanded red costume, Rahul Sur Washim blue costume. पहिल्या फेरीतील पैलवान तयारीला लागा.
Santosh Padalkar लाल पट्टी विरुद्ध शेख पलवान सोलापूर निळी पट्टी. 79 किलो माती विभाग आकडा क्रमांक 2 वरती.
पुढची कुस्ती लावण्यासाठी माती आखाडा नंबर 2 वरती आहेत
महाराष्ट्र केसरी माती विभाग पहिली शिवराज
जगताप, जगताप, योगेश खताळ, सनीजी करपे, विशालजी पवार, मनोज शेठ कराळे, भागवत कोरडणे व मनोज कराळे या मान्यवरांना विनंती आहे की त्यांनी माती आखाडा नंबर 2 वरती यायचे. आपल्या हस्ते कुस्ती स्पर्धेत प्रारंभ होत आहे.
विकास मिरगे, रवी माधुरे, करण गावडे गणेश खंडाळे उपस्थित आहेत.
तानाजी झुंगुरके पुणे शहर लाल पट्टीमध्ये विरुद्ध महेंद्र गायकवाड सोलापूर निळपट्टीमध्ये महाराष्ट्र केसरी माती विभाग 7 वाजता चालू होणार आहे.
त्यांचं हार्दिक स्वागत आहे.
आपण तयार राहायचं आहे. जगदीश पेटकर वर्धा लालपट्टी विरुद्ध पहलवान संदीप मोठे सांगली निळेपट्टीमध्ये. दीपक बदल ठाणे शहर लालपट्टीमध्ये, गणेश कुंकुले सातारा निळेपट्टीमध्ये.
हॅलो विशाल पवार.
सागर डहारे नागपूर लाल पट्टी आणि अक्षय भोईर कल्याण निळी पट्टी.
सुमित दुगाई अकोला लालपट्टीमध्ये,
मागे घेतो.
चला ताबडतोब.
गोपाळ शेळके सोलापूर निळेपट्टीमध्ये.
एक सेकंद आहे ना अजून.
कुस्ती लावण्यासाठी पाहुणे
ज्ञानेश्वर जंबारे अमरावती लालपट्टीमध्ये, श्रीनिवास चंद्रपूर निळ्या पट्टीमध्ये.
जगताप, सिद्धू शेठ जगताप, योगेशजी खताळ, सनीजी करपे, विशालजी पवार, मनोजजी कराळे,
गोपाल जैन जळगाव लालपट्टी, संकेत यादव परभणी निळेपट्टीमध्ये.
भागवतजी कुरधने.
सागर डहारे नागपूर पहिला पुकार, अक्षय भोईर कल्याण पहिला पुकार.
या स्पर्धेसाठी स्थानिक पोलीस अधीक्षक दिनेशजी आहेर साहेब उपस्थित झालेले, सोबत त्यांचे सहकार्य, त्या सगळ्यांचाच
संतोष पडळकर Pune जिल्हा लालपट्टीमध्ये,
गायकवाड PSI.
रोल पूर्ण होण्याच्या अगोदर वेळ संपलेला आहे. No point.
मोशिद शेख सोलापूर निळेपट्टी.
वेळ अगोदर संपलाय. चॅलेंज.
हे महाराष्ट्र केसरी माती विभाग माती आखाडा क्रमांक 2 वरती.
अरे रेड 1.
आखाडा रक्षक जे आहेत, आपले सकाळी सांगितले ते मीटिंग मध्ये जे फिक्स झालेले आहेत त्यांनी थांबायचे.
आखाडा समिती पैलवान अनिल गुंजा, पैलवान युवराज करंजुले, पैलवान अतुल कावळे, पैलवान दादा पाटोळे, पैलवान गोरख खंडागळे, पैलवान मोहन गुंजा.
त्याच्या व्यतिरिक्त कुणीच वर यायचं नाही अजिबात, नाही तर अपमान केला जाईल सरळ. जे आखाडा रक्षक आहेत त्यांनी त्याची जागा घेऊन बसा, नाही तर अपमान होईल, सरळ सांगतो. वर यायचं नाही अजिबात.